नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus या यूट्यूब चॅनलवर. आज आपण म्हणीचा भाग 4, म्हणी आणि म्हणीचा अर्थ पाहणार आहोत. म्हणी आणि म्हणीचा अर्थ भाग कितवा आहे? 4. यापूर्वी आपण 3 भाग घेतले होते, ते पूर्ण तुम्ही पहा. आईची माया अन पोर जाई वाया. आईची माया अन पोर जाई वाया अर्थ आहे फार लाड केले तर मुले बिघडतात. फार लाड केले तर मुले बिघडतात. आज अंबारी उद्या झोळी धरी. आज अंबारी उद्या झोळी धरी अर्थ आहे कधी वैभव तर कधी दैन्य. कधी वैभव तर कधी दैन्य. 8 हात लाकूड 9 हात ढपली अर्थ आहे अत्यंत मूर्खपणाची अतिशयोक्ती. काय? अतिशय मूर्खपणाची अतिशयोक्ती. अंगाला सुटली खाज हाताला नाही लाज. अंगाला सुटली खाज हाताला नाही लाज अर्थ आहे गरजवंताला अक्कल नसते. आसू ना मासू कुत्र्याची सासू अर्थ आहे जिथे जिव्हाळा नाही तिथे प्रेम नाही. आचार भ्रष्टी सदा कष्टी अर्थ आहे ज्याचे आचार चांगले नसतात तो नेहमी दुःखी असतो. आपण सुखी तर जग सुखी अर्थ आहे आपण आनंदात असलो की सारे जग आनंदात आहे असे वाटणे. आखाड्याच्या मेळाव्यात पहिलवानाची किंमत. आखाड्याच्या मेळाव्यात पहिलवानाची किंमत अर्थ आहे योग्य माणसाचा योग्य ठिकाणी उपयोग. योग्य माणसाचा योग्य ठिकाणी उपयोग. आपले नाही धड शेजाऱ्याचा कड अर्थ आहे कोणाविषयी प्रेम नसणे. इच्छा तसे फळ. जशी वासना तसे फळ मिळते. ईश्वर जन्मास घालतो त्याचे पदरी शेर बांधतो अर्थ आहे जन्माला आलेल्याचे पालन पोषण होतेच.
उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. अर्थ आहे अतिशय उतावळेपणामुळे होणारे मूर्खपणाचे वर्तन. उथळ पाण्याला खळखळाट फार. अर्थ आहे ज्याच्या अंगी गुण थोडे तो फार बढाई मारतो. उचलली जीभ लावली टाळाला. अर्थ आहे विचार न करता बोलणे. आहे विचार न करता बोलणे. उडत्या पक्ष्याची पिसे मोजणे. अर्थ आहे अगदी सहज चालता चालता एखाद्या गोष्टीचे परीक्षण करणे. उडाला तर कावळा, बुडाला तर बेडूक. अर्थ आहे एखाद्या गोष्टीची परीक्षा होण्यासाठी काही काळ वाट पाहावी लागते. उधारीचे पोते सव्वा हात रिते. अर्थ आहे उधारीने घेतलेला माल नेहमीच कमी भरतो. उधारीचे तेल खवट. अर्थ आहे उधारीच्या वस्तूत काही ना काही खराबी किंवा उणीव असणे. उभारले राजवाडे तेथे आले मनकवडे. अर्थ आहे श्रीमंत माणसाजवळ खुशामत करणारे गोळा होत असतात. उंदीर गेला लुटी आणल्या दोन मुठी. अर्थ आहे प्रत्येक मनुष्य आपल्या क्षमतेनुसार काम करतो. उभ्याने यावे ओनव्याने जावे. अर्थ आहे येते वेळी ताठ मानेने यावे आणि जाते वेळी नम्र होऊन जाणे. उसाच्या पोटी कापूस. अर्थ आहे सद्गुणी माणसाच्या पोटी दुर्गुणी संतती. ऋषीचे आणि हराळीचे मूळ पाहू नये. अर्थ ऋषीचे आणि हरळीचे मूळ शोधण्यास फार खोलवर शिरावे लागते. ऋण फिटेल पण हीन फिटत नाही. अर्थ आहे कर्ज फेडता येते पण अपमानाचे शल्य कधीच काढून टाकता येत नाही.
एका हाताने टाळी वाजत नाही. एका हाताने टाळी वाजत नाही. अर्थ आहे भांडणाचा दोष एकाच पक्षाकडे नाही, एकाच व्यक्तीकडे नसतो. बैल गेला नि झोपा केला. अर्थ आहे एखादी गोष्ट होऊन गेल्यावर तिच्या निवारणासाठी उपाय करणे. बापा परी बाप गेला नि बोंबलताना हात गेला. जीवनाचा आधार जाणे आणि आवर घालताना उत्पन्नाचे साधन गमावून बसणे. बडा घर पोकळ वासा. अर्थ आहे दिसण्यात श्रीमंत पण प्रत्यक्षात तिचा अभाव असणे. बापाला बाप म्हणेना तो चुलत्याला काका कसा म्हणेल? अर्थ आहे जवळच्या नातेवाईकाला मान न देणारा दुसऱ्यालाही मान देत नाही. बहिऱ्यापुढे भाषण, आंधळ्यापुढे दर्पण. अर्थ आहे सर्व प्रयत्न व्यर्थ ठरणे. बाईला तूप, आईला धूप. अर्थ आहे आईकडे दुर्लक्ष आणि बायकोचे लाड. 12 वर्षे तप केलं, गावोगावी पाप केलं. अर्थ आहे पाप पुण्याची वजाबाकी. बीज तसा अंकुर. अर्थ आहे जसे बी असेल तसे अंकुर राहील. बुवा गयावळ, बाई चंद्रावळ. अर्थ आहे भिन्न प्रवृत्तीचे पती पत्नी. बीबी आली उमरी, मिया चालला कबरी. अर्थ आहे बायको जवान होते आणि नवरा म्हातारा होते. भीत्यापोटी ब्रह्मराक्षस. अर्थ आहे आपण एखाद्या गोष्टीस घाबरत असलो तर आपणापुढे उभी राहणे. भुकेला कोंडा, निजेला धोंडा. अर्थ आहे अडचणीच्या वेळी कोणत्याही साधनाने गरज भागवण्यास माणूस राजी असतो. भटाला दिली ओसरी, भट हातपाय पसरी. अर्थ आहे एखाद्याला आश्रय दिला किंवा त्यावर उपकार केले तर त्याचा तो गैरवापर करण्यास सुरुवात करतो.
भीड भिकेची बहीण. भिडे खातर आपण नकार देऊ शकलो नाही तर शेवटी भीक मागण्याची पाळी येते. भरल्या गाडीला चिपळाचे ओझे नसणे. भरल्या गाडीला चिपळाचे ओझे नसणे अर्थ आहे मोठ्या कामात एखादे छोटे काम सहज होऊन जाणे. भिकेची हंडी शिंक्याला चढत नाही. भीक मागून श्रीमंत होऊ शकत नाही. भोळ्याचे देव 16. भोळ्याचे देव 16 अर्थ आहे भोळ्या बाबड्या मनुष्याचा प्रत्येकावर विश्वास असतो. भूताच्या घरात सुताची वरात अर्थ आहे सारख्याला सारखेच भेटणे. भलताच व्यापार केला तो अंगाशी आला अर्थ आहे ज्या गोष्टीतले आपल्याला काही समजत नाही त्यात ढवळाढवळ केली तर नुकसान होते. भलताच मटके अन वाटाणे गिटके अर्थ आहे आंबट शौकीन मनुष्य. भाताला तांदूळ नाही, पाण्याला उधाण नाही अर्थ आहे कशाचा काही ठिकाणा नाही. भोळा ग बाई भोळा सगळ्या पापाचा गोळा अर्थ आहे दिसायला गरीब पण भारी व्यसनी. म्हशीची शिंगे म्हशीला जड नसतात अर्थ आहे आपली माणसे नकोशी होत नाहीत. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात अर्थ आहे लहानपणीच माणसाला गुणदोषाची कल्पना येते. मेलेल्या म्हशीला मनभर दूध अर्थ आहे एखादा मनुष्य मृत्यू पावल्यानंतर त्याचा अतिशयोक्ती गुणगौरव करणे. आज आपण म्हणीचा भाग 4 पाहिला आहे. यानंतर उद्याच्या भागात उर्वरित म्हणी आपण घेणार आहोत. <coughs> तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि आपल्या अभ्यास करणाऱ्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या मित्रांना व्हिडिओ.